नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता रब्बी सीझन लागतंय. तुम्ही जर एखादा आपल्या शेताच्या मोटरसाठी ॲटो स्विच घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेमंद ठरणार आहे. मित्रांनो, काय होतं, आपण मार्केटमधून एक लोकल ॲटो स्विच आणतो 200-300 रुपयाचा आणि आपल्या स्टार्टरसोबत आपण कनेक्ट करतो. त्याचं काय काम, जेव्हा लाईट जाते त्यावेळेस तो बंद होतोच, पण जेव्हा लाईट येते लगेच आपली मोटर तिथं स्टार्ट करतो. पण मित्रांनो, तुमच्या लक्षात एक गोष्ट आली का, तुम्ही जर त्याचा फ्यूज काढून बघितला तुमची मोटर तिथं बंद होते का? जर तुमचा फ्यूज गेल्यानंतर मोटर बंद नाही झाली तर तुमची मोटर तिथं जळू शकते. तर खास मित्रांनो, तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहे कृषी किंगचा टायमर ऑटो स्विच. याचं काम काय, जसं फ्यूज गेला तर तुमची मोटर 100% SPP पासून संरक्षण करणार आणि 2 in 1 auto असल्यामुळं शेतकऱ्यांचा खास डिमांड असणारा ॲटो. बऱ्याच वर्षापासून आपण याचं सेलिंग करतोय रब्बी सीझनमध्ये खास तुमच्यासाठी. जर तुम्ही हरभरा करताय, कुठलं एखादं पीक करताय की ज्याला पाणी आपल्याला मोजून मापून द्यावं लागतं, किंवा जर तुम्ही साधा ॲटो जसं वापरता तसा याचा उपयोग करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये आपण टायमर दिलेला आहे. टायमरमुळे काय होतं मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही समजा दिवसा जायचं, बॅटरी दिलेली आपण इथं कुठले कनेक्शन केले नाही तरी इथं टाइम आपण बघू शकतो. याच्यामध्ये लाईट आपण म्हणजे टाइम लावू शकतो. याच्यामुळे काय होतं मित्रांनो, आपल्या शेताला आपण म्हणजे दिवसा जाऊन आपण टाइम सेट करू शकतो. रात्री सपोज एक्झाम्पल देतो, जर तुमची लाईट जर 11 वाजता येणार असली तर तुमची मोटर तिथं तुम्हाला तिथं जावं लागेल, मोटर चालू करावं लागेल, 2 तास तिथं थांबावं लागेल. 2 तास जर पाणी द्यायचं किंवा 3 तास तुम्हाला तिथं थांबावं लागेल. 3 तास जर पाणी द्यायचं तर तिथं थांबून तुम्हाला डबल बंद करून द्यावं लागेल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये कृषी किंगचा टायमर ऑटो स्विच लावला तुम्हाला हे सगळ्या गोष्टी करायचं काम नाही. कारण की मित्रांनो, आपण याच्यामध्ये दिलेलं timer switch, टायमरची सुविधा. आता कसं, जर मी माझ्या शेतामध्ये 3 तास जर टाइम लावून दिला तर तुमची मोटर तिथं ॲटोमॅटिक चालू होणार लाईट आल्याला आणि ॲटोमॅटिक तिथं 3 तासानंतर बंद होणार. डिटेलिंग व्हिडिओ पाहिजे असेल तर फक्त या नंबरवरती व्हॉट्सअप करा. प्रोडक्ट पाहिजे असेल तर तरीही त्या नंबरवर व्हॉट्सअप करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.